नमस्कार, welcome to A T L K. पाण्याच्या तीन अवस्था, घन, द्रव आणि वायू अवस्था. काय होईल पाणी द्रव अवस्थेत राहिले तर? चला बघू आपण. फळे खावे लागतील, भाज्याचे सॅलेड खावे लागेल पोळ्यांसोबत, भाजलेले पदार्थ खावे लागतील, भाजलेल्या भाज्या खाव्या लागतील, सँडविच. तसेच त्याचा तब्येतीवर परिणाम होईल. थंड पदार्थ, आईस्क्रीम, मिल्कशेक मिल्कशेक नाही खाता येणार. No snow no snowfall, no enjoyment. पाऊस पण नाही पडणार. तर जलचक्र, पृथ्वीवर दिसून येणाऱ्या पाण्याच्या चक्राला जलचक्र असे म्हणतात. जर पाणी द्रवरूपात राहिले तर जलचक्र क्रिया थांबेल, शुद्ध पाण्याची टंचाई निर्माण होईल. Drop a like, leave a comment, subscribe the channel and also share the video.